सातारा असेल, माढा असेल, नाशिक असे सगळे राज्यातले तुम्ही बऱ्याचशा गोष्टी करतात, पण असं वाटत नाही की जळगाव जिल्ह्यात दोघं मतदारसंघात दुर्लक्ष होतं जनरली तुमचं
तुम्हाला मागच्या वेळचा आमचा चार साडेचार लाखाच्या आकडे दोन्हीकडचे होते.
घरचंच म्हणजे?
रावेर चार लाख आणि इकडे आम्ही साडेचार लाख. तुम्हाला पुन्हा सांगतो की ते त्याच्या पुढे आम्ही नाही गेलो तर मग मला म्हणा की तुमचं दुर्लक्ष झालं म्हणून. आता आम्ही सांगतो आम्ही त्याच्या पुढे जाऊ. मतदार तयार आहेत, सगळ्यांना वाटतं आहे की केव्हा एकदा मतदान होईल, आम्ही केव्हा बट कमळाचं बटन दाबू म्हणून, किंवा मोदींना पंतप्रधान करू. सगळ्यांचं लक्ष एकच आहे आता. त्यामुळे दुर्लक्ष आहे का लक्ष आहे हे तुम्हाला मतदानाचं मताधिक्य बघितल्यावर तुम्हाला निकाल लागल्यावर कळेल.
ठीक. बूथ प्रमुखापेक्षा ज्युनियर ते असतील.
मला काही माहिती नाही या बाबतीत. काय कोण म्हटलं? मंगेशदादा म्हटले?
मंगेशदादा चव्हाण
खडसे जर आता भाजपमध्ये आले तर ते ज्युनियर असतील, आमच्या बूथ प्रमुखाला ज्युनियर असतील.
ज्युनियर राहतील.
नाही, ते मी माहिती आहे का तुम्हाला? काय ऐकलं नाही मी असं काही म्हटलं म्हणून ते.
बाबा आज दिवसभर सुजय विखे पाटील हे ट्रोल होत आहेत.
समर्थक होते. आपण त्यांना राजकारणामध्ये खूप मदत केली आणि आज त्यांनी अशी भूमिका घेतलेली आहे.
हे खरं आहे, अनेक लोक आहेत जे पक्षामध्ये आलेत. मी कोणाला मोठं करणारा नाही आहे, पक्ष मोठा करणारा असतो. अनेक लोकांना असं वाटतं की आम्ही कोणाला तरी मोठं केलं, आमच्यामुळे कोणी मोठं झालं, कोणी म्हणतं रस्त्यावर उचललं, कोणी गटारातून उचललं, कोणी उकरड्यावर उचललं. तसं काही नसतं. ठीक आहे, ज्याला ज्याला संधी मिळत असते तो मोठा होत असतो. पण मला वाटतं आपल्याला लाँग टर्म जर राहायचं असेल तर आपण थोडा संयमही ठेवला पाहिजे, सबुरी ठेवली पाहिजे. आणि इतक्या तात्काळ दोन वेळा आपल्याला पदं मिळाल्यानंतर एवढी मोठी आमदारकी खासदारकी, लोकांचे आयुष्य खपून गेलं हो, त्यांना नाही मिळत हे. पण आपल्याला इतकं तात्काळ मिळाल्यानंतर आपण इतकी घाई करावी, मला वाटतं हे काही योग्य झालेलं नाही.
निर्णय चुकला असं वाटतं त्यांचा.
व प्रबळ
निश्चित त्यांचा निर्णय चुकलेला आहे. म्हणजे खासदारकी एकदा गेली आणि लगेच पंधरा दिवसामध्ये आपण निर्णय करू लागला तर पक्ष सोडायचा, मला वाटतं हा निर्णय कोणाला पचणारा नाही आहे आणि मला पण काही पटलेला नाही आहे.
त्यांचं
आता त्यांचे काय आराखडे आहेत त्यांनी आता ते दाखवावेत.
त्यांचं मन वळवण्याचा काही प्रयत्न केला होता?
नाही नाही, मी माझं त्याचं बोलणं झालेलं नाही, माझं त्याचा संपर्क झाला नाही, त्यांनी मला संपर्क केलेला नाही, माझं त्यांचं बोलणंही नाही.
THACKERAY गटाला उमेदवार मिळाला नाही, शेवटी भाजपमधून जे आयात उमेदवार आहेत त्यांनाच उमेदवारी द्यावी लागली. भाजपला जड जाईल भाऊ, हे काय वाटतं?
<laughs> मी तुम्हाला तेच सांगलं की मागच्या वेळेला आम्ही साडेचार लाखाच्या वर मताधिक्य घेतलेलं होतं. जळगाव जिल्हा भाजपचा बालेकिल्ला आहे, भारतीय जनता पक्षाला मित्रपक्षांना मानणारा, आम्ही सगळे भाजप आणि शिंदे गट राष्ट्रवादी आम्ही ज्या ठिकाणी आहोत. आता इथे दुसरं शिल्लक कोणी राहिलेलं नाही. मला वाटतं एक रावेरचे आमदार काँग्रेसचे सोडले तर मला असं वाटतं की सगळे दहाचे दहा आमदार या ठिकाणी आमचे आहेत. एम एल सी आहे, खासदार आहेत, जिल्हा परिषद आहे, बँक आहे, दूध संघ आहे, सगळं आमचंच आहे, सगळं मित्रपक्षाचं आमचं मिळून. त्यामुळे मला वाटतं उबाठाला कुठे इथे संधी नाही आहे. पण बिचाऱ्यांना जागा त्यांच्या वाटेवर आलेली आहे, कोणीतरी उमेदवार लागतो आणि म्हणून त्यांनी त्यांच्या हातामध्ये शिवबंधन बांधलेलं आहे.
Unmesh Patil shivsena उद्धव ठाकरे गटात सहभागी झालेले, भाजपला हा धक्का मानला जातोय, नक्की काय सांगाल?
नाही का, खासदार Unmesh Patil सुरुवातीला आमदार होते, नंतर त्यांना खासदारकीचं तिकीट दिलं, ते खासदार झाले आणि यावेळेला त्यांचं तिकीट नाकारण्यात आलं. पार्लमेंटरी बोर्डाचे काही वेगळे निकष असतील किंवा त्यांना काही वाटलं असेल सर्वेमध्ये आणि म्हणून त्यांचं तिकीट ते नाकारलं गेलं. पण त्यानंतर त्यांनी सांगितलं मी पक्षातच राहील, पक्षाशी एकनिष्ठ राहील, पक्षाने दोन वेळा मला पदं दिलीत. पण त्यांचं काय आता मन बदललं आणि ते आज उद्धव ठाकरे गटामध्ये, शिवसेनेमध्ये त्या ठिकाणी त्यांच्या गटात गेले, उबाठामध्ये गेलेले आहेत. शुभेच्छा आहेत आमच्या त्यांना.
नाराजी व्यक्त केली त्यांनी की डावलण्यात आलं, आत्मसन्मान दुखावला.
पण भाजपला फटका बसेल, आत्मसन्मान मिळाला नाही वगैरे.
नाही, मला असं वाटतं की आता पार्लमेंटरी बोर्डाचा जो निर्णय आहे, त्यांनी त्यांचं तिकीट नाकारलेला ही वस्तुस्थिती आहे. पण आता आपण पार्टीत आल्याबरोबर आपल्याला दोनच महिन्यामध्ये आमदारकी मिळाली, नंतर लगेच खासदारकी मिळाली दुसऱ्यांदा. मला वाटतं अनेक वर्ष काम करणारे कार्यकर्ते पक्षामध्ये आहेत, ते बिचारे कामच करतायत. पण आपल्याला एवढे मोठे दोन मानाचे पदं आमदारकी आणि खासदारकी मिळालेली होती, मला वाटतं त्यांनी अजून वाट बघायला पाहिजे होती.
परिणाम होईल असं वाटतं तुम्हाला त्यांच्या जाण्याचा?
फटका
बघा, हा भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, इथे कोणाच्या गेल्याने राहिल्याने काही फरक पडत नाही. मी पुन्हा सांगेल की गेल्या वेळी आमची ही सीट साडेचार लाख मतांनी निवडून आलेली होती, विक्रमी मतांनी निवडून आलेली होती. साडेचार लाखाच्या वर, मला वाटतं की चार साठ का चार पासष्ट असं काही लाखाचं फरक या ठिकाणी होतं. यावेळेला ते रेकॉर्ड आम्हाला मोडायचं आहे. आणि जळगाव जिल्हा हा भाजपचा बालेकिल्ला आहे आणि मोदीजींना मानणारा आहे, भारतीय जनता पक्षाला मानणारा आहे. मित्रपक्ष आम्ही मिळून सगळे या ठिकाणी आमदार आहोत, खासदार आहोत. इथे जळगाव जिल्ह्याच्या बाबतीमध्ये कुणाला शंका घेण्याचं कारणच नाही.
तो दुसरा एक विषय
आता ते गेलेले आहेत, आता त्यांनी लढावं आणि निकालात लगेच कळेल, घोडा मैदान समोर आहे.
तो दुसरा एक.
उद्धव ठाकरे बोलले भाऊ की भाजप हा फक्त वापरून फेकून देण्याचा पक्ष आहे.
उद्धवजींना मला वाटतं बोलण्याचा काही अधिकार नाही. त्यांनी आपली कबर स्वतःच खोदलेली आहे, स्वतःच खोदलेली आहे. मी त्यावेळेला बोललेलो होतो, तुम्ही ज्या वेळेला आमच्याशी गद्दारी केली, ज्या वेळेला मुख्यमंत्री आऊट घटकेचा राजा होण्याची तुम्ही घाई तुम्हाला झालेली होती, तुम्ही अगदी छोट्याशा म्हणजे अल्पशा सुखासाठी तुम्ही कायमस्वरूपी आता तुम्ही दुःखात गेलेला आहात. आणि म्हणून तुम्ही स्वतः स्वतःची कबर तुम्ही त्यावेळेला स्वतःच खोदली, तुम्ही आम्हाला सोडलं, युतीत आमच्यावर निवडून आलात आणि आता तुम्ही काही म्हटलं तर लोकांचा तुमच्यावर विश्वास नाही. आता निवडणुका समोर आहेत, त्या लढा आणि निकालातून तुम्ही दाखवा आणि जनताही दाखवेल की कोण खरं आहे आणि कोण खोटं आहे म्हणून.
उन्मेष पाटील आणि
हे मी खरंच ते ऐकलं नाही, काय कोण काय म्हटलं तर मी आज दिवसभर दौऱ्यामध्ये होतो, मी नेमकं ऐकतो आणि मग तुम्हाला प्रतिक्रिया देतो.
नाही, केवळ इंग्रजी येत नाही म्हणून कोणाच्या क्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणं योग्य वाटतं का भाऊ तुम्हाला?
नाही, असं काही नाही आहे. काय इंग्रजी सगळ्यांना झालं पाहिजे असं कुठे कंपल्शन आहे? आता विधानसभेत लोकसभेत तसं नाही आहे. पण नेमकं सुजय विखे पाटील काय म्हणले हे मला बघावं लागेल, त्याचा आधार काय होता, कुठल्या बेसवर म्हणाले हे मला बघावं लागेल, मगच मी प्रतिक्रिया देईन.
हो, अशी अशी काय परिस्थिती आहे?
भाऊ.
जवळचे होते, त्यांना जावं लागलं, नेमकं काय अशी परिस्थिती होती? खास करून त्यांना मंगेश चव्हाणवर नाराज, तुमच्यावर सुद्धा जर खास तुमच्यावर सुद्धा नाराजी नाही आहे त्यांची, Girish Mahajan नाराजी नाही, पण मात्र काही प्रवृत्ती आहे त्यांच्यावर आमची नाराजी असं ते.
तो कारण काय, आता त्यांना नगराध्यक्ष झालेत,
हम्म.
ते निवडून आलेत, पक्षाने त्यांना पूर्ण मदत केली. मी स्वतः त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं होतो. झाले ना ते. ज्यावेळेला चाळीसगावचे आपले आता खासदार उन्मेष पाटील, ते पण त्यावेळेला आमदार झाले, त्यावेळेला माझा आग्रह खूप होता त्यांना तिकीट, आपल्याला कल्पना आहे, आपण त्यांना तिकीट द्यायला लावलं. त्यावेळेला आमचे तत्कालीन नेते होते खडसेसाहेब, त्यांचा विरोध होता, खूप खूप टोकाचा विरोध होता. दिला पण त्यांना तिकीट, पक्षाने तिकीट दिलं ना त्यांना, भारतीय जनता पक्षाने आणि आमच्या नेतृत्वाने केंद्रीय नेतृत्वाने त्यांना तिकीट दिलं, आमदार झाले. दुसऱ्यांदा अजून असं वाटलं की यांना खासदार करावं, आपण त्यांना खासदारही केलं. केलं नाही असं नाही आहे. आणि पक्षामध्ये जे लोक आहेत ते सगळे माझ्या जवळचेच आहेत, दूरचं कोणीच नाही आहे, दूरचं कोणीच नाही आहे. त्याच्यामुळे याच्यावर नाराज आहे आणि त्याच्यावर एक कारण नको इथे, मला असं वाटतं. पण मला वाटतं सबुरी, कारण गेल्या वेळी ज्यावेळेला आम्ही स्वतंत्र लढलो shivsena सोडून, त्यावेळेला मी करण पवारांना म्हटलं होतं की तुम्ही आमदारकी लढा, आपण निवडून आणू तुम्हाला म्हणून. तरुण कार्यकर्ता, उमदा कार्यकर्ता वाटलं होतं. पण इथे मी पुन्हा सांगेल की इथे पक्ष सर्वस्व आहे, इथे असं नाही आमच्याकडे माणूस हा महत्त्वाचा नाही आमच्याकडे. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये पाहिलं असेल, जे मी मी म्हणणारे होते त्यांची आज अवस्था काय झालेली आहे. करण पवार तर नवीन आलेला कार्यकर्ता आहे, उन्मेष पाटील पण नवीन आलेला कार्यकर्ता आहे, दहा वर्ष झाले त्यांना येऊन. पण मी मी म्हणणारे जे जुने कार्यकर्ते आहेत, स्वयंभू नेते, त्यांची काय परिस्थिती झाली? नको नाही स्वीकार तिथे. इथे पक्षाला महत्त्व आहे, पार्टीला महत्त्व आहे. आमच्या अंगामध्ये अहमपणा आला की मग काय होतं हे आपण बघितलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की माझ्याजवळचे, माझ्या माझे सगळेच कार्यकर्ते, सगळेच नेते माझ्या जवळचेच आहे. जिल्ह्यामध्ये काय, उत्तर महाराष्ट्रामध्ये काय, राज्यात काय, तो प्रश्न नाही या ठिकाणी नाही आहे. पण मला वाटतं की त्यांनी एकदम तडकाफडकी असं निर्णय करणं हे काही मला योग्य वाटलं नाही. थोडी श्रद्धा सबुरी त्यांनी ठेवायला पाहिजे होती, योग्य मूल्यमापन झालं असतं.
राज्यात गाजलेला प्रश्न म्हणजे एकनाथ खडसेंचा भाजप प्रवेश आणि प्रवेश झाल्याचं एका इंग्रजी दैनिकाने प्रथम पहिल्या पानावरती दिलेलं आहे.
खडसेंनी दिल्लीत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेतली अशी पण माहिती आहे आणि शरद पवार गटाला विश्वासात घेऊन भाजपमध्ये जाणार असल्याचं पण म्हणतात.
चांगलं आहे. वा, हा एक आता नवीन चांगला प्रकार निघालेला आहे. त्यांना विश्वासात घेऊन, ज्या पक्षाने मला आमदार केलं त्यांना विश्वासात घेऊन मी आता दुसऱ्या पक्षात जाणार आहे. चांगलं आहे.
पण नक्की वस्तुस्थिती काय भाऊ म्हणजे?
नाही, मला काही त्यांच्याबद्दल माहिती नाही, ते कुठे गेले काय गेले. मी आता तुमच्या चॅनलच्या मा तुम्हीच प्रश्न विचारत होता की कुठे गेले काय गेले, ते सांगतो मला कोर्टाचं काम होतं, नंतर मग मी तिथे गेलो, मग भेटीगाठी होत असतात. चांगलं आहे, भेटीगाठी होत असतील, मला
नाही, पण हा
त्यांनी
काय वाटतं.
मधला मधला जो काही काळ आहे तो एकनाथ खडसेही भाजपवर टीका करताना बघायला मिळत नाही, तुमच्यावर करताना बघायला मिळत नाही, तुम्ही सुद्धा त्यांच्यावरती टीका करताना तसे दिसत नाही.
असं म्हटलं होतं भाऊ,
त्याच्यामुळे बरेच हे तर्कवितर्क लावतात.
कन्फ्युजन आहे.
नाही नाही, माझा काही प्रश्नच नाही बाबा. माझं अगदी जे आहे ते मत स्पष्ट आहे. जे आमचे ते आमचे, जे आमचे नाही ते आमचे नाहीत. समजलं का? आता परवा ते म्हटले होते की भाजपाला कुत्रं विचारत नव्हतं. मी त्यावेळेला बोललो आपल्याशी, भाजपची परिस्थिती अशी कधी नाही आहे. आणि आपण ज्यावेळेला आला त्यावेळेला अनुकूल काळ होता. तुम्ही पहिल्यांदा इकडे पक्षात आल्याबरोबर आमदार झालेला होता इथे. तुम्हाला काही फार तुम्ही प्रचार करत फिरले पक्षाचा आणि पक्षाच्या वाढीसाठी का कुठे आमच्या संघाच्या कामासाठी, आर एस एसच्या कामासाठी कुठे फिरत होतात, कुठे प्रचारक होतात, असं नाही आहे. तुम्ही नव्वदला इथे पक्षामध्ये आला आणि लगेच तुम्हाला तिकीट दिलं आणि तुम्ही आमदार झालात.
पंच्याण्णवला तुम्ही मंत्री झालात, सतत सहा टर्म तुम्ही निवडून आलात, पंधरा वर्ष वीस वर्ष तुम्हाला लाल दिव्याची गाडी होती, मंत्री पण होते, विरोधी पक्षनेते पण होते, अजून काय केलं पाहिजे पक्षाने तुमच्यासाठी?
पण ते धडपड करतायत भाजप देण्यासाठी असं तुम्ही बऱ्याच वेळेला सांगितलेलं आहे.
तुम्ही तिच्यावर ते बोललेत भाऊ की बाबा एवढे मोठे नेते नाहीत Girish Mahajan, की माझे त्यांच्यापेक्षा जास्त वरिष्ठ आहे, त्यांचे संबंध आहे.
कार्यकर्त्यांशी भेट घेतल्यानंतर मी प्रवेशाचा विचार.
वरिष्ठांशी संबंध आहे, मोदींशी
मोदी, शहा, नड्डा यांच्याशी
मोदींना फोन
संबंध आहे,
मी
ते मी ऐकलं, त्यांनी त्यांनी सांगितलं की माझे माननीय पंतप्रधान मोदीजींशी संबंध आहेत, माझे अमितभाईशी संबंध आहे, माझे नड्डाजी संबंध आहेत, माझे सगळ्यांचे संबंध आहेत वरती, मला खाली विचारायची गरज नाही, म्हणजे शुभेच्छा आहेत.
शहाशी संबंध, जे पी नड्डाशी संबंध.
आणि मग त्यांचे जर एवढे संबंध होते तर एवढे वाईट दिवस त्यांना का आले? माझा हाही प्रश्न आहे त्यांना.
भाऊ, जर ते भाजपात आले तर तुम्ही स्वागत करू.
त्यांना जर सगळे ओळखतात, त्यांचं एवढं सगळ्यांची परिचय आहे, मला यांना विचारायची गरज नाही म्हणतायत, तर मग मला प्रश्न त्यांना हाच आहे की बा तुम्हाला एवढे चांगले संबंध होते तर मग तुमच्यावर इतके अशी परिस्थिती आज का आली एवढी? ही जी तुमच्यावर परिस्थिती आली ती का आली?
भाऊ, पण जनरली असं जर बघितलं की जे म्हणताय की वरिष्ठ पातळीवर ओळख आहे, स्थानिक कार्यकर्त्यांशी बोलून म्हणजे जनरली नेते असतील तुमच्याशी किंवा देवेंद्रशी बोलून हा काही विषय तिढा सुटू शकतो का? समजा भाजपमध्ये इतर लोक सुद्धा येत आहेत तर आपल्याच पक्षात गेलेले लोक ते जर खडसे जर येत असतील तर तुमचं काय मत आहे?
मला वाटतं पक्षश्रेष्ठी ज्या वेळेला विचारतील त्यावेळेला विचार आम्ही उत्तर देऊ, त्यावेळेला त्यांना सांगू काय असेल नसेल ते. आम्हाला विचार आता विचारलं तर आता ते म्हणतात मी डायरेक्ट त्यांची वरती हॉटलाईन आहे, तर मग तर मग मग आम्हाला कोणी विचारणार पण नाही कदाचित.
पण त्यांचा प्रवेश झालाय का भाजपामध्ये एकनाथ खडसेंचा?
ते त्यांनीच सांगावं ना, ते मला काय माहिती. आता ते ते दिल्लीला कसे गेले, मग आता प्रवेश झाला असता ते एवढं मोठं नेतृत्व आहे राज्याचं तर ते कळालं असतं ना.
ते तर नाही म्हणतायत, पण
खडसे म्हणजे काही छोटे कार्यकर्ते आहेत का की कोणीतरी गळ्यात रुमाल टाकला आणि झाले म्हणून? ते राज्यातलं मोठं नेतृत्व आहे.
एका इंग्रजी वृत्तपत्राने
वरून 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 जर मेसेज आला की नड्डाजी राष्ट्रीय अध्यक्ष असतील, मेसेज आला तर खडसे यायला इच्छुक आहे, तर आपलं काय मत आहे?
ते माझं काय मत आहे, जे पक्षाचं मत असेल ते माझं मत असेल. मी काय पक्षाच्या विरोधातला माणूस नाही आहे. मी काय असं पक्ष नाही म्हणा नाही म्हटलं आणि मी हो म्हणेल की पक्षाने हो म्हटलं तर मी नाही म्हणेल असं नाही. पक्ष जर ठरवत असेल तर मला तिथे काही विरोध करण्याचा, आमच्याकडे काही पद्धती आहेत. आमच्याकडे आमचा पक्ष हा शिस्तीत चालणारा पक्ष आहे. आमचा इतर सा पक्षांसारखा नाही कोणी काही उठावं, कोणावर बोलावं, कोणावर टीका करावी. इथे नाना लोक पटोलेबद्दल त्यांचेच लोक काय काय बोलत आहेत, राष्ट्रवादीबद्दल, शरद पवार गटाबद्दल काय काय चाललेलं आहे, उबाठाचं काय काय चाललं, लगेच सोडून पळत आहेत लोक. आमच्याकडे तसं नाही आहे आमच्याकडे. आणि मी तर सुरुवातीपासूनचा जुना कार्यकर्ता आहे, त्यामुळे पक्षाने जर ठरवलं तर त्यात आम्हाला काही ऑब्जेक्शन करण्याचं कारण नाही कुठे काही.
पण मंगेश दादा
विश्वासघात झाल्यावर म्हणून मी पक्षाचा कार्यकर्ता आहे, माझा काही वैयक्तिक काही प्रॉपर्टी नाही इथे कुठली. पण पक्षाने त्यांना एवढ्या मोठ्या पदावर दिल्यानंतर म्हणजे खरंच सांगतो मी, अनेक लोकांचे आयुष्य चालले गेलेत, चांगल्या चांगल्या लोकांचे, मोठे मोठे, पण त्यांना आमदार नाही होता आलं, खासदार तर फार दूर राहिलं. हे खासदारही झालेत, खासदारही झालेत. पक्षात नवीन आल्याबरोबर अजून काय पाहिजे होतं? थोडे थांबले असते, विधानसभा समोर होती, काही झालं असतं, एम एल सी होती, काही करता आलं असतं. पण लगेच एखादा पक्षनेता निर्णय घेतल्याबरोबर तुम्ही इकडे जाऊन तिकडे शिवबंधन बांधायचं आणि परत देवेंद्रजीवर पक्षावर टीका टिप्पणी करायची, मला वाटतं हे काही योग्य नाही. आणि आता जास्त न बोलल्यापेक्षा जास्त बोलल्यापेक्षा मला असं वाटतं की आता निवडणुका समोर आहेत, तुम्ही तिकडे गेलेला आहात ना, आता उमेदवारी घेतलेली आहे ना, आता लढा.
विद्यमान खासदाराच्या जाण्याने फटका नाही बसणार भाऊ भाजपला, तुम्हाला जळगाव लोकसभा.
मी तुम्हाला तेच सांगतोय की आम्हाला मागचे रेकॉर्ड तोडायचं आहे, निकाल आल्यावर आपण बोलू. मी सांगेल की जळगाव जिल्हा हा भाजपचा बालेकिल्ला आहे, इथे पक्षाला मानणारे लोक आहेत, मोदींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारे लोक आहेत, इथे आमचे मित्र shivsena शिंदे गटाचे तीन तीन चार चार आमदार या ठिकाणी आहेत, इथे राष्ट्रवादीचे मंत्री एक या ठिकाणी आहेत, सगळे आम्ही सोबत आहेत, आर पी I आमच्यासोबत आहोत. आणि हा जिल्हा तर आम्ही सगळे मिळून, म्हणजे पूर्वीही भाजप तुम्ही बघितलं असेल, आम्ही दोन्ही खासदार आमचेच होते, आमची ज्या ठिकाणी जिल्हा परिषद आमचीच होती, एम एल सी आमचेच होते, आतापर्यंत चार पाच टर्म झाले आमचंच आहे सगळे या ठिकाणी. आमचं म्हणजे भारतीय जनता पक्षाचं आहे, मित्रपक्ष आमच्यासोबत आहेत, shivsena आहेत, गुलाबभाऊ मंत्री आहेत, अनिल दादा मंत्री आहेत आता राष्ट्रवादीचे, आम्ही सगळे सोबत आहोत. आणि आता तर मग खरं म्हणजे इतकी अनुकूल परिस्थिती मला वाटतं पहिल्यांदा आहे. आणि शेवटी मोदीजींचा जलवा आहे, त्यांचं नेतृत्व आहे, लोकांचा त्यांच्यावर विश्वास आहे, भाजपवरचा विश्वास आहे, आणि त्यामुळे यावेळेला मागचंसुद्धा रेकॉर्ड तुटेल साडेचार लाख मतांचं, एवढंच मी आपल्याला सांगेल.